अरबाज जाऊ शकतो यावेळी.
मग निक्की काय करेल?
आता तर ते गुलुगुलू मध्ये संपतं सगळं.
अर्धा वेळच त्याच्यात जातो.
मग तो पण येतो, त्या टास्कसाठी येतो. नंतर टास्क झाला की परत तो आपल्या गुहेत जातो. तो सिंह कसा असायचा, शिकारीला जात नाही तो. शिकार कोण करत असतात? सिंहिणी सगळ्या करत असतात.
नमस्कार मित्रांनो, पिंपळावरचे मुंजे पण आता हडळीसोबत चर्चा करत होते, निक्कीला घराबाहेर काढलंच पाहिजे, मग आपण तिला आपल्यात घेऊया, आपल्यासारखीच आहे ती गोंगाट तोंडी. बिग बॉस मराठीच्या घरात आता आठवा आठवड्याला सुरुवात झाली. नुकताच भाऊच्या धक्क्यावर वैभवने घराचा निरोप घेतला. यामुळे गेल्या आठवड्यात 2 जण घराच्या बाहेर पडले. घरातील उर्वरित 10 सदस्यांमध्ये बिग बॉसचा पुढील खेळ रंगणार आहे. आता तुम्ही बिग बॉस बायकॉट करण्याची गरज नाही, कारण जी या घरात नाचका कांदा आहे तिला नॉमिनेशन टास्कमधून बाहेर पडली आहे ती. कालच्या भागात आपल्याला जंगलराज पाहायला मिळाले. त्यामध्ये ए टीम आणि बी टीम होत्या. ए टीममध्ये निक्की, अरबाज, सूरज, वर्षा आणि जान्हवी हे सदस्य होते, तर बी टीममध्ये अंकिता, पॅडीदादा, धनंजयदादा, अभिजित आणि संग्राम हे सदस्य बी टीममध्ये होते. या सगळ्यांना बिग बॉसने एक टास्क दिला होता. या टास्कमध्ये चौकोनातील बंदूक उचलून एका विशिष्ट चौकोनामध्ये येऊन उभा राहायचे होते. पण यामध्ये बी टीमला जास्त पॉईंट मिळाले, त्यामुळे ए टीम पूर्ण ए टीम अपयशी ठरली. त्यामुळे पूर्ण ए टीम नॉमिनेशनमध्ये गेली. ए टीममधून अरबाज बाहेर जातो की निक्की बाहेर जाते याकडे सगळ्या प्रेक्षकांचे लक्ष लागले आहे. बिग बॉसचा अजून एक नवीन प्रोमो शेअर करत त्यामध्ये कालच्या झालेल्या भागामध्ये निक्की आणि अरबाज जंगल राजमध्ये रणनीती राखताना कसे अपयशी ठरले यावर दिसत आहे. वर यावर अभिजित आणि पॅडीदादा चर्चा करताना असं म्हणतात की अभिजित पॅडीदादाला म्हणतो, जसं सिंह शिकार झाले की अभिजित पॅडीदादाला असं म्हणताना दिसतोय की सिंह जसा शिकार झाले की गुहेमध्ये जातो तशा प्रकारे अरबाज टास्क झाले की निक्कीकडे जातो व अरबाज या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकतो, कारण या ज्यावेळेस 7 प्लेयर नॉमिनेट होते त्यावेळेस घनश्याम आणि अरबाज हे शेवटच्या फेरीमध्ये होते. आता आपल्याला पाहायला मजा येणार आहे की या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर कोण जातंय. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.